गावात आरोग्य खात्यात आणि ठाकरवाडीवरती झेंडावंदन अ, साजरा करून आता ग्रामसभेला परत आम्ही ठाकरवाडीवरती चाललोय. तर सगळ्यांना आमंत्रण आहे माणिकडोह कडून, सगळ्यांनी ग्रामसभेला यावं.
हाय फ्रेंड्स, तर पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये मी अश्विनी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे पंधरा ऑगस्ट, तर ध्वजारोहणासाठी आता मी चाललेले आहे गावामध्ये आणि परिसर तुम्ही पाहू शकताय, छान असे मस्त असे ढग उतरलेत बघा डोंगरावरती, किती सुंदर वाटते. पाऊस थांबलाय, पावसाची खरं तर खूप गरज आहे आता. पिकं अगदी म्हणजे हे झालेली आहेत, सोयाबीनला वगैरे पावसाची खूप आता गरज आहे. पाणी असल्यामुळं काही लोक पाणी भरतात, पण जेथे कोरडवाहू आहे तेथे खूप सारी अशी पाण्याची गरज आहे. आणि आता आपलं आलं आहे श्रीमळगंगा माता प्रवेशद्वार, तर तोही व्ह्यू मी तुम्हाला दाखवते. छान असं आपल्या इकडचं वातावरण असतं नेहमीच, खूप सुंदर. तर त्याच बाजूला इथं आपली बस स्टॉप आहे. बस स्टॉप हे जरा ह्याच्यातलं असलं, ह्याची जरा अवस्था बिकट आहे, त्याच्यामुळे इथं बस स्टॉप केलं आहे. पाहू शकताय बस स्टॉपसुद्धा अगदी खूप सुंदर आहे, अगदी मंदिरासारखा त्याला आकार दिलेला आहे, खूप सुंदर असं. तर रावसाहेब भगवंतराव नामदेवराव ढोबळे यांच्या स्मरणार्थ विनायक चंद्रकांत शेठ ढोबळे यांच्या सौजन्याने विश्रांती बस थांबा. तर पाहू शकताय तुम्ही. आणि मस्त आपला हा अखंड हरिनाम यज्ञ सोहळा चालू आहे, त्याचं इथं हे आहे. तर चालले मी आता गावामध्ये, पुढचा पण तुम्हाला व्ह्यू दाखवते. इतकं सुंदर ते आभाळ डोंगरावरून खाली येतं, इतकं छान वाटतं ना, अगदी मन प्रसन्न. आणि मॉर्निंगच्या वेळेस तर खूपच छान वाटतं, पण सकाळच्या वेळी उठलं की अगदी मनसुद्धा प्रसन्न राहतं. इतर वेळी इतक्या लवकर उठून खरं तर चाललं पाहिजे ह्या वेळेस, पण तसं होत नाही, कारण सकाळची सगळी गडबड असते, कामं आवरायची असतात, शाळा असते, आपल्याला ऑफिस असतं, कामावर जायचं असतं, त्याच्यामुळे ह्या गोष्टी काही होत नाहीत. तर चला आता पंधरा ऑगस्टचा पण तुमच्याशी मी थोडासा असा व्हिडिओ शेअर करते. व्हिडिओला कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चलो चाललेले आहे. तर ही साडी घेतली होती मी, खूप दिवस झाले म्हटलं अशीच सव्वीस जानेवारी असेल, पंधरा ऑगस्ट असेल किंवा मग एक हे असेल, एक मे असेल, त्यावेळेस आपल्याकडे ज्या ज्यावेळेस झेंडावंदन होतं त्या त्यावेळेस अशा साड्या घातल्या जातात. तर तर चालले आता. छान असं सकाळचं वातावरण आहे, पक्ष्यांचा छान किलबिलाट ऐकू येतोय आणि मस्त आता पक्षी वगैरे चाललेले आहेत त्यांच्या रोजच्या ह्याच्यासाठी. खूप छान इथून थवे जातात. तो व्हिडिओ पण मी टाकलेला आहे अनेकदा, पाहू शकता. पुन्हा एकदा आपल्या नवीन जे काही सबस्क्रायबर असेल त्यांच्यासाठी मी तो टाकते. तर असा आजचा सकाळचा हा छान. तर दाखवते मी तुम्हाला पंधरा ऑगस्टचं पण थोडंफार दाखवते मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून. तर आता ना अक्षरशः दम लागलाय, चेहऱ्यावर थोडीशी माझ्या सूज आलेली आहे, थोडंसं मेडिसिन घेत असल्यामुळं थोडा चेहरा सुजल्यासारखा दिसतोय. तर तिकडे काय तुम्ही जास्त लक्ष देऊ, चेहऱ्याला धोदरा आहे. तर चला होता असं कधी कधी. तर मगाचे जे ढग आहेत ना आता ते पूर्णपणे खाली उतरले, खूप सुंदर वाटते. तर असंच आपले तर आता आत्ता आहे हा पंधरा ऑगस्ट, अजून पावसाची खूप सारी गरज आहे. जेव्हा पाऊस नको होता त्यावेळेस तो पडून गेला आणि आता काही पडायचं नाव घेत नाही आहे. तर चला.
हाय फ्रेंड्स, तर पाहू शकताय गावामध्ये पोहोचलेले आहे. तर मंदिर पाहू शकताय, छान आपला अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे आणि आज आहे पंधरा ऑगस्ट. तर मुलं आहेत ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे, खूप छान ते आवरून आलेले आहेत, रेडी आहेत, फोटो त्यांचे काढत आहे इथं, छान वाटतं.
हां
त्यानंतर इथं रांगोळी काढलेली आहे, सुंदर असं आपला सजवलेलं आहे, छान वाटते पहा. सगळी तयारी झालेली आहे, थोड्याच वेळात झेंडावंदन होईल.
या ना तुम्ही व्हिडिओ.
इथलं झालं की मग इथं मुलांना रांगेत उभं राहायचं काम, म्हणजे मुलं रांगेत उभी राहत आहेत. तर छान असं वातावरण तयार झालेलं आहे. मस्त असं रोज संध्याकाळी आपल्या ह्या प्रांगणामध्ये जे आहे ते कीर्तन सेवा असते, मस्त वाटतं. त्यानंतर इथं आहे प्राथमिक आरोग्य केंद्र. तर इथं सुद्धा झेंडावंदन होत आहे. तर सुरुवात झालेली आहे झेंडावंदनाची. तर पूजा वगैरे छान करून घेतली, त्यानंतर हार वगैरे घातला आणि श्रीफळ केलं वाढ आणि त्यानंतर चाललेलं आहे आता सूत्रसंचलन. तर इथलं पण झेंडावंदन झालं की त्यानंतर जायचं आहे आपल्याला तिकडे गावामध्ये माणिकडोह. तर छान असं झेंडावंदन झालं आहे, मस्त असं झेंडा पण फडकवलेला आहे, फार छान वाटत आहे. मस्त सगळेजण इथं छान असे आवरून रेडी आहेत. सगळ्यांनी पांढरे शुभ्र असे कपडे घातलेले आहेत आणि परिसर पाहू शकताय हा गावचा. त्यानंतर आलो गावामध्ये, इथलंही झेंडावंदन झालं आणि त्यानंतर लहान मुलांचं इथं भाषणं चालू आहे. तर छान अशी मुलांनी भाषणं वगैरे केली. छोटी छोटी मुलं आहेत, खूप सुंदर अशी पाहू शकताय. मस्त आपला हा इथं कार्यक्रम झाला.
गाव लहान आहे पण अगदी सुंदर आहे आणि छान अशा गोष्टी आमच्या गावामध्ये तुम्हाला बघायला मिळतात आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून. तर इथलाही झेंडा फडकला आणि त्यानंतर पहा मुलांचं थोडंसं इथं भाषणं वगैरे झाली. बाकीच्या लोक बाकीच्या पण ज्यांना करायची होती त्यांनी केली. मुलं छान बसलेली आहेत. त्यानंतर आता इथे खाऊ वाटप आणि त्यानंतर इथं चाललेलं आहे.
शुभेच्छा.
हां.
अशा पद्धतीने आम्ही गावात आरोग्य खात्यात आणि ठाकरवाडीवरती झेंडावंदन अ, साजरा करून आता ग्रामसभेला परत आम्ही ठाकरवाडीवरती चाललोय.
ग्रामसभा
तर सगळ्यांना आमंत्रण आहे माणिकडोह कडून, सगळ्यांनी ग्रामसभेला यावं.
हो. ढोबळे, ग्रामपंचायत सदस्य. आ, वाडीवर आ, ग्रामपंचायत हे आमची अ, ग्रामसभा आहे.
ग्रामसभा.
महिलांनी आवर्जून अ, हजर राहायला पाहिजे. महिलांच्या काय समस्या असतील ग्रामसभेत अ, स- त्याचा म्हणजे उल्लेख होतो, माहिती होतो.
हं. मांड मांडलं. हं.
त्यासाठी महिलांनी शंभर टक्के हजेरी लावावी ही नम्र विनंती.
नाही आता हे
बाबा
कोणतं तरी पागर
त्याला काय बांधले पण ते नक्की?
अरे
पट्टा असतो गळ्यात.
हा, मस्त पट्टा बांधलाय.
अरे मला बी वाटत आहे बाबा तुझं
भीती वाटते आम्हाला. ओ, या वावरात काय हो हे लावायचे का अजून भात?
काल एक कुठं आलो होतं बघा तिथे.
लावायचे भात.
हे काय काय
बघा, अजून भात लागवड झाली नाही.
हम्म.
पावसाने दांडे दिलेले आहे.
हम्म.
पाऊस काही यायचं नाव घेत नाहीये.
पाऊस हम्म पावसाची वाट आम्ही बघत आहोत.
हा, परिसर बघा तुम्ही, आता पूर्ण कोरडं झालंय. आता खरंच पावसाची गरज आहे. इकडं पाणी साठवलंय. आता इथं भात लागवड आहे ना आज आहे वाटतं का?
हा बस लागली. काय माहिती आता रोप आणून ठेवलंय तिथं.
लावतील आज.
छोटे डोकले. हम्म. चला या आमच्या
पावसामुळे वा माल सुकले सगळे.
मस्त आमचं सह्याद्रीच्या कुशीत माणिकडोह गाव आहे. नक्की एकदा आमच्या गावाला भेट द्या. सुंदर असा परिसर आहे, पाहू शकतोय मस्त.